सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
हे आहे का?
काय हेच आहे.
हां, थांबा थांबा, ते आणलेलं
हे देवीची वाटी आहे का?
हो.
होय, ते आणलेलं ना.
दोन आहेत, एक असं तिकडे सोडायला.
एक तिकडची द्या.
हम्म.
नारळ. ठीक आहे.
मोठीचं सामान आणलंय सर त्यात.
ह्याच्यातच आहे, ह्याच्यातच
होय सर,
आज दिलंय की त्याला?
आहे सगळं.
आहे का? दिलंय ना?
हा.
हे काय ह्याच्यातच आहे.
हम्म, मग हे करा. हां,
हळदी कुंकू देऊ का?
नाही आहे आता वाहिलं इथलं, राहू द्या तिथं.
आज या ठिकाणी माहूरमधील ग्रामस्थ आणि शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून सोन्याचा दिवस, खऱ्या अर्थाने या दिवसाची सोन्या सोन्याचा दिवस हा उल्लेख का केला की जे धरण झालं ते धरण झाल्यापासून साधारण एकोणीसशे सत्याहत्तर सालापासून आजपर्यंत कधी न असा आनंदाचा दिवस आम्हाला आज आमच्या भाग्यामध्ये माहूरकरांच्या उजळलेला आहे. कारण मे महिन्याच्या अठ्ठावीस तारखेला दुपारी चार वाजता माहूरवरील माहूर धरण ओसांडून वाहिलं आणि त्याच वेळेला माहूरमध्ये सगळ्या लोकांनी जल्लोष केला. जल्लोष करण्यापाठीमागचं कारण असं आहे की माहूर धरणाचं व्यवस्थापन माहूरजाई पाणी वापर संस्थेच्या माध्यमातून चाललं जातं. मांढर असेल, धनकवडी असेल, दोनेवाडी असेल, दोनेवाडीच्या वस्त्या असतील, मांढरच्या सगळ्या वाड्या असतील, धनकवडीच्या वाड्या असतील, त्यांना आम्ही गेले अनेक वर्षापासून पिण्याचं पाणी देतो. पिण्याच्या पाण्यामध्ये आम्ही कॉम्प्रोमाइज करत नाही, त्यांना प्राधान्याने पिण्याचं पाणी देतो. एकूणच परिंचपासून वरती काळदरी खोऱ्यापर्यंत माहूर धरणावर मग कधी आतुर टंचाई असेल किंवा काही संकटकाळ असेल पाण्याचा, त्यावेळी माहूरजाई पाणी वापर संस्थेने स्वतःच्या खर्चाने टँकर चालू करून, मग ते सनसवाडी असेल, धनकवडी असेल, भैरवाडी असेल, काळदरी असेल, सगळ्या वाड्या वस्त्याने स्वतःच्या खर्चाने पिण्याचं पाणी दिलेलं आहे. अशी आदर्श संस्था आणि त्याचंच आज एक धरण भरतंय, एक अठ्ठावीस मेला धरण भरतंय, तर आता अमृत योग आहे. अशा या योगाप्रसंगी आपण सर्व मान्यवर या ठिकाणी आलात, जलपूजन केलं. समस्त ग्रामपंचायत माहूर, ग्रामस्थ माहूर, माहूर पाणी वापर संस्थेच्या वतीनं आपल्या सर्वांचे या ठिकाणी आभार मानतो.
माहूर लघु पाटबंधारे प्रकल्पाच्या पूर्ण क्षमतेने भरल्याच्या आनंदाच्या क्षणी आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहोत. गावामधील सर्व सन्माननीय ग्रामस्थ आणि शेतकरी या ठिकाणी उपस्थित आहेत. माहूर धरणाचं गावाबद्दलचं महत्त्व आणि या तलावाचं गावातल्या शेतीबद्दलचं महत्त्व इथल्या उपस्थितांनी सांगण्याचा प्रयत्न केला. गेल्या सात आठ दिवस राज्यामध्ये चांगल्यापैकी पाऊस होतोय आणि बरेचसे छोटे मोठे बांध, छोटे तलाव भरल्याच्या बातम्या येत आहेत. पण ज्या तलावावरती आपण उभा आहोत हा माहूर लघु पाटबंधारे प्रकल्प आहे आणि लघु पाटबंधारे प्रकल्प इतक्या लवकर कुठे भरल्याचं अजून तरी निदर्शनास आलेलं नाहीये. पुरंदर तालुक्याचा विचार घेतला, माझ्या आधीच्या माझ्या सगळ्या सहकाऱ्यांनी सांगितलं की तालुक्यामध्ये सर्वात प्रथम पूर्ण क्षमतेने भरण्याचा मान माहूर धरणाचा आहे. हा लघु पाटबंधारे प्रकल्प आहे आणि या वर्षी सुद्धा या लघु पाटबंधारे प्रकल्पाने हा मान पटकावलेला आहे. छोटे तलाव भरले असतील पण चौऱ्याऐंशी दशलक्ष घनफूट क्षमतेचा आणि जवळपास हजार दीड हजार एकराला माहूर गावाची जीवनदायिनी म्हणून ज्याला आपण म्हणता येईल असा प्रकल्प पूर्ण भरणे हा खरं तर मोठा योग आहे. दोन हजार तीन चार सालचा अपवाद बघायचा, त्या साली सदुसष्ट अडुसष्ट टक्के फक्त माहूर धरण भरलं होतं. गेल्या जवळपास तीस आणि पंचावन्न वर्षांमध्ये एकदाही माहूर प्रकल्प पूर्ण क्षमतेने भरल्याशिवाय राहिला नाही. जुलैच्या पहिल्या दुसऱ्या आठवड्यामध्ये पूर्ण क्षमतेने भरणारा हा प्रकल्प यावर्षी अठ्ठावीस मेलाच भरून चार वाजता व्हायला. मला तांत्रिकदृष्ट्या एक जलसंधारण जलसंपदा विभागाला प्रश्न विचारायचा आहे. पर्यटन स्थळं छोटी छोटी जी आहेत ती पाच पाच सहा सहा महिने तरी सुद्धा विकसित करावीत आणि याला शक्ती द्यावी. खरं तर याच्यातून ग्रामीण भागामध्ये रोजगार उपलब्ध होईल. सुरक्षिततेचा विषय महत्वाचा आहे. या ठिकाणी आम्ही प्रयत्न केला, भुशी डॅमला जाऊन आमची टीम पाहून आली, पण इथं जी काही आवश्यक सुरक्षित साधनं आहेत ही निर्माण करण्यासाठी आमची आर्थिक क्षमता नाहीये. शासनाने कुठल्याही त्यांच्या योजनेमधून आम्हाला थोडी मदत करावी, जिथे येणाऱ्या पर्यटकांच्या सुरक्षिततेसाठी या धबधब्यावरती करण्याचा फॉल मोठा आहे, धोका होऊ नये ही काळजी पण आपण घेतली पाहिजे. या दृष्टीने ज्या उपाययोजना शासन सुचवेल त्या आम्ही करण्यास तयार आहोत. त्याला निधीचाही हातभार लावावा. आम्ही पुढे होऊन एक जसं गाव आम्ही स्वावलंबी आणि परिपूर्ण उभं करण्याचा प्रयत्न करत आहोत, एक आगळं वेगळं पर्यटन स्थळ माहूरगडच्या माहूर रेणुका मातेच्या पायाशी असणारे हे धरण, डोक्याशी असणारे हे धरण तितकं सुंदर करण्याचा प्रयत्न करू. आपण सर्वजण या ठिकाणी आनंदाच्या क्षणी आमच्याबरोबर सहभागी झालात. मी ग्रामस्थांच्या वतीने आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद.